हिंदुत्व जागर संघटनेतर्फे मनपा प्रशासनाला अभिनंदनाचे व मागण्याचे निवेदन. लातूर दि चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. गोलाई येथील श्री जगदंबा देवी हे लातूरकरांसाठी एक आराध्य दैवत आहे. वर्षभर तिथे भाविकांची वर्दळ असते. नवरात्रमध्ये तर अभूतपूर्व अशी गर्दी असते. संपूर्ण गोलाईच्या परिसराला अतिक्रमणाचा विळखा होता, त्यामुळे महिलांना दर्शनाला जाण्यासाठी अंग चोरून गर्दीतून जावे लागत होते. तसेच गोलाईच्या परिसरामध्ये वाहतुकीला प्रचंड अडथळा होत होता. तिथले अतिक्रमण काढणे हे अत्यंत गरजेचे होते. महापालिका प्रशासनाने ते अतिक्रमण काढले त्याबद्दल त्याचे मनःपूर्वक अभिनंदन व आभार लातूरकरातर्फे व्यक्त करण्यात आले. त्यासोबतच हिंदुत्व जागर संघटनेने आयुक्ताकडे मागण्या केल्या की, परत तिथे अतिक्रमण होणार नाही, तो परिसर असाच कायमस्वरूपी मोकळा राहावा याची काळजी घ्यावी. तसेच दुसरी मागणी म्हणजे जे हातगाडीवाले व फुटपाथवर व्यवसाय करणारे विस्थापित झाले आहेत, त्यांना पर्यायी जागा देण्यापूर्वी ते परवाना धारक विक्रेते आहेत का तसेच लातूरचे किंवा भारताचे रहिवासी आहेत का अवैध घुसखोर आहेत याची शहानिशा करावी. जर कोणी पाकिस्तानी, बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोर आढळून आला तर त्याच्यावर व त्याला सहकार्य करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी. आयुक्तांनी सकारात्मक चर्चा करत सर्व मागण्याबद्दल तात्काळ व योग्य कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी हिंदुत्व जागर संघटनेचे अध्यक्ष मनोज सूर्यवंशी, उपाध्यक्ष संतोष तोष्णीवाल, सचिव श्याम भराडिया, सहसचिव संतोष पांचाळ, कोषाध्यक्ष शिवकांत ब्रिजवासी, सदस्य व्यंकटेश कुलकर्णी, दिलीपचंद चोपा, लक्ष्मीकांत कुलकर्णी, कन्हैयालाल जंत्रे, श्यामसुंदर मांधना, अलका शिंदे, रोहिणी ढगे, स्मिता ठाकूर तसेच रविकिरण गिरी, मोहन समशेट्टे, मुंजाने निखिल, अरुण बिराजदार, शशिकांत हांडे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.